नमस्कार मैत्रिणी सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर अशी डिझायनर पोटली बॅग बघणार आहोत त्या ठिकाणी बघा इथं मी दोन मापं घ्यायचे आहेत रुंदी मी नऊ इंच घेतली आहे उंची जी, जी आहेत दहा इंच घेतले आहेत असे आपण बघा डबल फोल्डचं कापड आहे ते म्हणजे दोन पार्ट कट करून घ्यायचे आहेत इथं बघा आपले दोन पीस आहेत ना ते या ठिकाणी मी कट करून घेतले आहे आणि या साईजचं बघा आपल्याला सुद्धा घ्यायचं आहे अगोदर असा फोल्ड करायचा आणि खालच्या साईडने बघा एक थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे असा गोलाकार थोडासा आता इथं बघा दोन आपण अस्तर पण हे करून घेतले आहेत त्याच साईजचे आपण कट करून घ्यायच्या आहेत अस्तर बघा साईजच्यावरती ठेवून घेतलं मी जसं आपलं साडीचं कापड आहेत ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे दुसरं पण मी कट करून घेते दोन्ही पण कट करून झाले आहे आता खालचा कापड बघा स्विच ठेवला आहे ना अस्तर बघा असं ठेवायचं आपल्याला वरून आपण अडीच इंचावरती एक खून करायची आणि खाली ते अर्धा वरती बघा अशी जे अर्धा इंच आहेत ना आपण बघा खून केली तिथं आपण थोडंसं सोडून द्यायचं आहे आणि पूर्ण तर खडून आखलं ना या पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची आहे तुम्हाला दाखवते मी वरती आपण अडीच इंच सोडून द्यायचं आहे बघा तिथं शिलाई मारायची आहे फक्त अर्धा इंच आहेत ना तिथं बघा सोडून द्यायचं आपल्याला आणि खाली राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडला सारखंच आपण हे करायचं आहे थोडीशी लाई लॉक करायची आहे म्हणजे ओपन वगैरे होणार नाही पूर्णच आता इथं बघा एक्स्ट्राचं जे आपला आस्त्र आहे ते थोडं कट करून घेते आहे आणि इथं थोडेसे कट देऊन घेऊ आपण म्हणजे आपला जो आकार आहे तो एकदम व्यवस्थित छान येईल दुसऱ्यासुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे इथं बघा मार्किंग आहेत ना आपली आपण अर्धा इंचावरती केलेली सेम त्याच पद्धतीने आपण बघा असं कपड्यावरती हे करून घ्यायचे आहे म्हणजे आपले दोन्ही जे पार्ट आहेत ना ते एकदम सारखेच तयार होतील खूप सोपी पद्धत आहे ज्या नवीन तयार शिकत असतील त्यांना सुद्धा पण जमेल इतकी सोपी आहे ती पोटली बॅग काहीच अवघड नाही याच्यामध्ये तुम्ही लहान मोठी साईज घेऊ शकता याच्यामध्ये बघा ही जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही आता बघा जी ओपन बाजू आहेत ना तिथे आपण पलटी करून घ्यायचं आहेत अशा पद्धतीने बघा दोन्ही पण आता तुम्ही ते इस्त्री वगैरे फिरून घेऊ शकता आपण दापटी वगैरे काही द्यायची नाही आहेत इथे बघा आपण बघितलं इथं आपली दोन्ही पण साईडने बघा अर्धा अर्धा इंच सोडलं ना तिथं ओपन दिसतं तिथे आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत बघा अशी जशी आपण खून केली ना तशी अशा पद्धतीने दोन्ही पण पार्टला आपल्याला हे करून घ्यायचं आहे आपण जे आखलेलं आहे ते दिसतं आपण याच्यावरती अस्तरवरती त्याच्यामुळे शिवायला काहीच वाटत नाही फक्त जे आपली ओप आपण अर्धा इंच जागा सोडला आहेत ना ती फक्त दाबली नाही पाहिजे ती आपल्याला ओपन तशीच ठेवायची करायची आपण दोऱ्या टाकणार आहेत बघा आता आपले दोन्ही पण पाठ आहेत ना ते झाले आहेत व्यवस्थित आता आपण जे ओपन बाजू आहेत ना ती बघा अशी फोल्ड करायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहेत बघा अशी या पद्धतीने खूप सोपी आहे हे थोडंसं आपण वरती दोन ते अडीच इंच कापड सोडलेलं आहेत ना म्हणजे असं वरती छान फुलसारखं दिसतं आपलं ते दुसरी पण एक पद्धत दाखवली आहे तुम्हाला ती पण बघा बघा नेटच्या कापडापासून आपण एक पोटली बॅग बनवली होती ती थोडीशी वेगळी पद्धत आहे शिवण्याची जर या पोटली बॅग पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती मेसेज करा बघा अशा पद्धतीने आपण एक साडीचा काठ घेतला आहे दोन ते अडीच इंचा डबल फोल्ड करायचा आपण बघा एक किंचावरती अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या या ठिकाणी तुम्ही बघा समोसा लेस वगैरे ते असतात हो। ना ती लावली तरी चालन वेगवेगळ्या डिझाईनच्या लेस येतात बघा अशा मोठ्या साईजच्या त्या लावल्या तरी पण चालन इथं माझ्याकडे बघा साडीचा काठ होतास ना तर त्याचाच वापर मी या ठिकाणी केला आहे साडीच्या ले आपण सा जे लेस असते ना त्याचा वापर आप आपण एकाच साईडने करू शकतो पोटली बॅगचा पण बघा ही दोन्ही पण साईडने आपण कशी पण पकडू शकतो कडेने बघा बघ आपण शिलाई करून घेतली आहे याला आता जो अर्धा इंच आहेत ना तिथून खाली बघ आपण ही फ्रीला आहेत ना ही पूर्ण राऊंडमध्ये जॉईंट करायची आहे वरतीने लावायची बघा अशा पद्धतीने आता इथं बघ थोडा जास्त म्हणून इथं फोल्ड करून घेतला मी आता बघा दुसरा पार्ट आहेत ना हा असा ठेवायचा बघा उलटा आपल्याला उलटा ठेवायचा आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला व्यवस्थित राऊंडमध्ये आपले कुठं धागे दोरे काहीच निघणार नाही इथं आपण डबल शिलाई करून घ्यायची आहेत व्यवस्थित अशी आता मला बघा स्विच करून दाखवते मी याचा लुक कसा आला आहे ते बाकी सुंदरच आहे कलर पण खूप छानच आहे याचा हा साडीचा पदर होता आपण बघा एक स्ट्रीप आहे ती फोल्ड करून घेतली आणि मध्यभागी सेंटरला आणि जॉईंट करून घ्यायची आहेत बघा अशा पद्धतीने बघ याची जी लांबी आहे ती दहा ते बारा इंच घ्यायची आपल्याला तुम्हाला हवी त्या साईजची तुम्ही घेऊ शकता आता इथे बघा आपली एक स्ट्रीप पण जॉईन झाली आहेत आता तिथे आपण दोरी टाकून घेऊ बघा तुम्हाला दोरी कशी टाकाय दाखवते तर बघा मी गोल्डन कलरची दोरी घेतली आहे एक एक मीटरच्या घेतली आहे ज्याकडे इथे दोन मीटरचीही लागणार आहे दोरी अशी टाकायची बघा त्या साईडने अशी आली पाहिजे आणि या साईडने बघा अशी अशी टाकायची बघा एक दोरी त्या साईड टाकायची आणि एक दोरी या साईडने टाकायची अशी तर तुम्हाला दाखवते मी आली एक लावून टाकून कशी लावायची ते बघा एक अशा टाकून घ्यायचे आहेत आणि दुसरी त्या साईडने टाकायचे आपल्याला बघा अशापर्यंत टाकल्या दुसरी या साईडने पण टाकून घ्यायच्या आहे तर तुम्ही टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते हे बघा आपले दोरी टाकून झाले आहेत बघा आता दोन दोन दोरी आहेत ना आपली त्या व्यवस्थित पकडायच्या आपण त्याला हे तयार करून घेऊ इथं काटाचे बघा मी तीन तीन इंचाचे असे चौकोन घेतले आहेत तीन ते ती चार इंचा घेऊ शकते लहान मोठे काही हरकत नाही या पद्धतीने ठेवायचे आपल्याला असे जसे आपण ब्लाउज लटकन बनवतो ना सेम त्याच पद्धतीने ठेवायचे आणि शिलाई करून पलटी करून घ्यायचे इथे बघा मी स्क्रीनवर नंबर देत आहे तुम्हाला त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा कोणातरी पोटली बॅग पाहिजे असेल ओटीचा बटवा पाहिजे असेल किंवा ताटावरचा रुमाल पाहिजे असेल टोपे पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा तुम्हाला हा बटव्याचा व्हिडिओ कसा वाटला आणि ते पण नक्की सांगा व्हिडिओ थोडा जरी आवड लाईक करत चला शेअर करा हा व्हिडिओ नवीन मैत्रिणींबरोबर तुमच्या जे कोणी चे काम वगैरे शिकत असेल किंवा कोणाला आवड असेल तर असं नवीन नवीन काय काय वस्तू बनवायच्या याचा फायनल लुक बघा असा तयार झाला आहे या बटव्याचा बघा दिसायला किती छान दिसत आहे अगदी आपण कमी वेळेत आणि तयार केला आहे ते पण एकदम सोप्या पद्धतीने चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनवरती प्रेस करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर ही बटवा म्हणा टाटावरचे रुमालचे पण व्हिडिओ टाकले आहेत आपण